राज्यातील एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात एआय वापराचा प्रयोग केला जाणार आहे. ऊस शेतीत एआयचा वापर करण्यासाठी व्हीएसआय सोबत करार करण्यात आलाय. यासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपयांचं अनुदान देण्यात येईल. यासाठी पाचशे कोटी वर्षभरात खर्च करणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर झालेल्या चर्चासत्रात ते बोलत होते. बघा, उसाच्या शेतात एआयचा वापर कसा होणार आहे. एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात एआयचा वापर केला जाणार आहे, प्रयोग केला जाणार आहे. या प्रयोगासाठी व्हीएसआय सोबत करार करण्यात आलाय. दहा हजार शेतकऱ्यांना व्हीएसआय राज्य सरकार नव्वद हजार रुपये अनुदान देणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी नऊ हजार दोनशे पन्नास रुपये अनुदान दिलं जाईल. तर पाचशे कोटी वर्षभरात या प्रयोगासाठी खर्च होणार आहेत.